नमस्कार मित्रांनो, काल आपण मॅच बघितली इंडिया साऊथ आफ्रिकेची मॅच. आपण हरलो, सिरीज अगोदरच हरलेलो होतो. पण काल सोशल मीडियावरती एक असं धुमाकूळ निर्माण केलं होतं, असं वातावरण निर्माण झालं होतं, जणू काही रोहित आणि विराट कोहली असते तर आम्ही ही सिरीज आणि मॅच जिंकलो असतो. असं नाही आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की न्यूझीलंडची सिरीज आपण तीन शून्यनी हरलो, बी जी टीची सिरीजसुद्धा आपण हरलो आणि तिथे हे दोन्ही प्लेअर होते, रोहित शर्मा, विराट कोहली. त्यासोबतच लोकांनी गौतम गंभीरला सुद्धा खूप ब्लेम केलं. मला वाटतं गौतम गंभीरकडून खूप काही चुका झाल्या, त्यासोबतच टीम मॅनेजमेंटकडून बद्दल चुका झाल्यात, पण त्या चुकांबद्दल कोणी बोलत नाही आहे. आणि ते बघूनच मला काल एक प्रेरणा भेटली की कदाचित मी सुद्धा एक यूट्यूब चॅनल चालू करून तिथे माझे विचार व्हिडिओच्या माध्यमातून लोकांसमोर प्रस्थापित करावे आणि लोकांचे सुद्धा विचार जाणून घ्यावे. कारण भारत हा देश आहे जिथे क्रिकेटचं नॉलेज आणि क्रिकेटचे विचार हे एकमेकांमध्ये एकमेकांसोबत एक्सचेंज केले जातात. आशा आहे की आपला सपोर्ट मला भेटेल आणि हे चॅनल असंच पुढे चालत राहील. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये योग्य त्या कारणासोबत.